थकीत वेतन आणि हक्कासाठी शांततेत आंदोलन करणाऱ्या कामगार महिलांच्या अंगावर वयोवृद्ध मालकिनीने चारचाकी गाडी घातल्याचा धक्कादायक प्रकार पालघर पूर्व येथील मोजे बनवणाऱ्या एका कारखान्यासमोर घडला आहे. या घटनेचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून कामगारांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली. अनेक दिवसांपासून पूर्वेकडील वेवूर येथील मोजे बनवणाऱ्या कंपनीतील कामगार किमान वेतन आणि कामाच्या अटीबाबत व्यवस्थापनाकडे मागणी करत होते. व्यवस्थापनाकडून प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी कंपनीच्या गेटसमोर शांततामय आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनात महिलांचा देखील मोठा सहभाग होता. याच दरम्यान कंपनीची वयोवृद्ध मालकीण आपल्या गाडीतून येत असताना गेटसमोर असलेल्या आंदोलन महिलांनी त्यांचा गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. यावेळी मागच्या बाजूला बसलेली वयोवृद्ध मालकीण हिने पुढे येऊन स्टेअरिंग आपल्या हातात घेऊन महिलांवर गाडी चढवण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार महिला कामगारांनी गाडीचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला, पण मालकिनीने चालकाला खाली उतरवून स्वतः गाडी चालवत आंदोलकांच्या दिशेने नेली आणि काही कामगारांना चिरडण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी 3 ते 4 महिला कामगार जखमी झाले आहेत. त्यांच्यावर तातडीने रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहे. या घटनेची गंभीर दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने तातडीने कारवाई करावी आणि कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. या घटनेमुळे कामगारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या सामान्य मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कामगार संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून त्यांनी संबंधित मालकिनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.